नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा दहीवडा करणार आहोत. यासाठी आपण उडदाची डाळ घेतली आहे एक मोठी वाटी भरून. साधारण अडीचशे ग्रॅम एवढी ही डाळ आहे. डाळ बिना छिलक्याची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, भरपूर पाणी टाकून दोन ते तीन वेळा आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ धुवून झालेली आहे आणि यात भरपूर पाणी घालून आपण साधारण चार तासासाठी झाकून ठेवून देणार आहे, भिजू देणार आहे. तर डाळ भिजत घालून झालेली आहे आणि आता आपल्याला चिंच भिजत घालून ठेवायची आहे. एक वाटी आपण चिंच घेतलेली आहे. चिंच पण आपल्याला भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजत घालून ठेवायची आहे. चार तासानंतर आपण बघतो आहे चिंच आपली छान भिजलेली आहे आणि डाळ बघून घेऊया. तर डाळ पण आपली छान अशी भिजून आलेली आहे. इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे दहीवड्यासाठी. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या मिक्सरच्या पॉटला, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. तर याचं आपण पाणी न घालता वाटण तयार करून घेऊया. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे, बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा, पाणी घातलेलं नाही आहे, छान असं जाडसर आपलं वाटण तयार झालेलं आहे. आणि याच मिक्सरच्या पॉटला आता आपण डाळ बारीक करून घेणार आहे. तर ही डाळीमधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं एकतर, किंवा ही अशी हातावर आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या पॉटला घालून घ्यायची आहे. डाळ आपल्याला बारीक करायला थोडं पाणी लागणारच आहे, तर हेच पाणी आपण डाळ बारीक करायला वापरू शकतो. दोन वेळा आपण अर्धी अर्धी डाळ ही बारीक करून घेणार आहोत. अर्धी डाळ मी मिक्सरच्या पॉटला घालून घेते आहे. आवश्यक वाटल्यास थोडं पाणी घालायचं मिक्सरच्या पॉटला आणि बारीक करून घ्यायचं आहे. तर छान असं हे बारीक आपल्याला ही डाळीची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे छान अशी आपली डाळ बारीक झालेली आहे. एका पसरट अशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण ही डाळीची पेस्ट आपण काढून घेतो आहे आणि याच मिक्सरच्या पॉटला आपण आता उरलेली डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. उरलेली डाळ आपण यात घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलेलं आहे. छान अशी आपली ही डाळ बारीक झालेली आहे बघा, मी काढून घेतलेलं आहे.
थोड्या वेळासाठी आपल्याला हे मिश्रण असंच राहू द्यायचं आणि आपण उरलेली तयारी करून घेणार आहे दहीवड्याची. तर त्यासाठी आपण दही घेतो आहे. पहिले अर्धा लिटर इथे मी दही घेतलेलं आहे. दही घट्ट असं दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये जर पाणी असेल, जास्त पातळ असेल तर काढून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. दही कितपत आंबट आहे ते बघून साखर घालायची आहे. इथे मी दोन टेबलस्पून साखर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. विस्करनी छान असं फेटून घ्यायचं आहे. छान असं मऊ चोपडं आपल्याला दही पाहिजे आहे. याप्रमाणे पाणी बिलकुलही घातलेलं नाही. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर थोडं पाणी घालू शकता तुम्ही, पण दहीवड्याला दही दही थोडं घट्ट असलं तर छान लागतं. दही आपलं तयार झालेलं आहे आणि चिंचेची चटणी करून घ्यायची. चिंच छान भिजलेली आहे. चोळून चोळून आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा घट्ट आपल्याला गर पाहिजे आहे. चिंच गुळाची चटणी करणार आहोत आपण. आणि हे बघा, छान घट्ट असा गर निघाला आहे. चाळणीवर आपण गाळून घेतो आहे. पूर्ण गर आपण गाळून घेतला आणि हा आता आपल्याला या गराचीच आपल्याला गोड चटणी करून घ्यायची आहे. आंबट गोड तिखट अशी चटणी करणार आहोत. तर पाव चमचा मीठ घातलेला आहे, एक गुळाचा खडा घेतलेला आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घातलेला आहे. तर हे आपल्याला गॅसवर थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. गूळ वितळून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवून याप्रमाणे आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आणि थोडीशी घट्ट अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे उकळवून घ्यायचं, बघून घ्यायचं. साधारण थोडीशी घट्ट करायची आपल्याला अजून. हे बघा, चटणी आपली तयार झालेली आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. दहीवडे आपल्याला गरम पाण्यात घालायचे असतात तळून काढले की, त्यासाठी पाणी उकळवून घ्यायचं. तर हे आपलं पाणी बॉईल झालेलं आहे आणि आता आपण ही डाळीची पेस्ट बघून घेऊया. यात आपल्याला अर्धा एक चमचा मीठ घालायचं आहे, सॉरी एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि आपण जी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली ती घालायची एक चमचा. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं हे फेटून घ्यायचं जेणेकरून मिश्रण आपलं हलकं होईल आहे. त्यात हवा गेली की मिश्रण हलकं होतं. एकाच डायरेक्शननी हे फेटून घ्यायचं आपल्याला. आणि हे बघा, छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. यात आपण लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट घातली त्यामुळे छान अशी दहीवड्याला टेस्ट येते. तेल गरम करून घेतलं आहे हाय फ्लेमला आणि मीडियम फ्लेमला आपण गॅसची फ्लेम केलेली आहे.
दहीवडे घालून घ्यायचे. त्याप्रमाणे गोल असे दहीवडे घालायचे. हाताने घालू शकता किंवा चमच्याने पण आपण घालू शकतो. दहीवडे छान होऊ द्यायचे. थोड्या वेळानंतर हे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. सगळ्या बाजूनी छान व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे ते सगळ्या बाजूनी तळले जातात. लो फ्लेमला जर आपण दहीवडे तळले तर ते जास्त तेल पितील आहे आणि हाय फ्लेमला जर ते दहीवडे तळले तर ते आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमला आपल्याला दहीवडे तळायचे आहे. व्यवस्थित परत परतवत राहायचे ते तळताना, जेणेकरून आतपर्यंत ते तळले गेले पाहिजे. गोल्डन कलर येतपर्यंत आपल्याला दहीवडा तळून घ्यायचा आहे. आणि हे बघा, छान असा गोल्डन कलर आलेला आहे. काढून घेतो आहे आपण. तर एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घालून घेतला आहे, जेणेकरून वड्यांमधलं एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जाईल. दहीवडे आपले तयार झालेले आहे. अजून एक फेर आपण तेलामध्ये काढून घेतो आहे. तर हे दहीवडे आपण घालून वडे आपण घालून घेतो आहे. छान असे हे निघून येतात आहे बघा. वरतून असं झाऱ्याने छान तेल सोडलं की ते सगळ्या बाजूनी छान असं तळले जातात. बघू शकता तुम्ही. याप्रमाणे दहीवडे तळून घ्यायचे आपल्याला. अलटपलट करत राहायचे, जेणेकरून ते आतपर्यंत छान असे तळले गेले पाहिजे. आणि आता आपण काढून घेतो आहे. गोल्डन कलर आलेला आहे. तर हे आपले दहीवडे तयार झालेले आहे. हे आता आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे. पाणी आपल्याजवळ गरम पाणी आहे, पण आपण इथे आपल्याला जेवढे आपल्याला सर्व करायचे आहे खाण्यासाठी तेवढेच दहीवडे गरम पाण्यात घालायचे. सगळे दहीवडे जर पाण्यात घालून ठेवले आपण तर ते खायला पानचट लागतात. त्यामुळे आवश्यक तेवढेच घालायचे किंवा सर्व करताना आधी पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यात घालून काढायचे. दहीवडे दोन मिनटं पाण्यात राहू द्यायचे आणि पाणी पिळून काढून घ्यायचं आहे. हे बघा, याप्रमाणे आपण वडे काढून घेतलेत आणि हे आता आपल्याला दह्यासोबत सर्व करायचे आहे. तर दही आपण छान असं करून घेतलेलं आहे. ते वरतून असं भरपूर घालून घ्यायचं. चिंच गुळाची चटणी घालायची आहे. आपल्या आवडीनुसार आपण चिंच गुळाची चटणी घालू शकतो. सोबतच आपण हिरवी चटणी पण घालू शकतो, कोथिंबीर आणि पुदिन्याची. लाल मिरची पावडर, मीठ घालायचं थोडंसं. आणि इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. तर चाट मसाल्याची recipe आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. चाट मसाला नसेल घालायचा तुम्हाला तर जिरं आणि धने काळं मीठ घालून याची पूड तयार करून घेऊ शकता आणि तेही घालू शकता तुम्ही.
तर सुरेख असा आपला हा दहीवडा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता सहज हा कट होतो आहे. छान असा मऊ लुसलुशीत आपला दहीवडा तयार झालेला आहे. सहजच हा कटलेला आहे, कापला गेलेला आहे आणि आतपर्यंत शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा हा मऊ लुसलुशीत दहीवडा आपला तयार झालेला आहे. खाण्यासाठी दहीवडा तयार आहे. इथे तुम्ही हिरवी चटणी पण घेऊ शकता, वरतून बारीक शेव पण घालू शकता. तर हे बघा, पुन्हा एकदा मी दाखवते. मग दहीवडा बघा किती मऊ लुसलुशीत वडा झालेला आहे आपला. तुम्हाला मी एक वडा पाण्यातनं घातलेला पण दाखवणार आहे. तर हे बघा, हा पण खूप मऊ आहे. तर असे हे मऊ लुसलुशीत आपले दहीवडे तयार झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओचे नोटिश नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.